महाराष्ट्राचा आराध्य दैवत म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवरायांचा जाज्वल्य इतिहास आता मराठी रंगभूमीवर उलगडणार आहे. शिवतांडव असं या मराठी नाटकाचं नाव असून अभिनेते शंतनू मोघे यात छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका साकारणार आहेत. या नाटकाचा संहिता पूजन सोहळा चिंचवडमधील मोरया गोसावी मंदिरात मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. यावेळी शिवतांडव या नाटकाचे निर्माते अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद मध्यवर्ती शाखेचे उपाध्यक्ष भाऊसाहेब भोईर, दिग्दर्शक दिलीप भोसले, अभिनेते शंतनू मोघे, संगीतकार रोहित नागभिडे यांच्यासह नाटकातील अन्य कलाकार आणि तंत्रज्ञ उपस्थित होते. नाटकाबद्दल माहिती देताना दिग्दर्शक दिलीप भोसले म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराजांचे स्वराज्य निर्माण होण्यापूर्वी आपण मुघलांच्या आधिपत्याखाली होतो. शिवाजी महाराज म्हटलं की नाटक सिनेमातून एक विशिष्ट पद्धतीने दाखवले जातात. मात्र आम्ही शिवतांडव नाटकातून शिवाजी महाराजांचे चौफेर व्यक्तिमत्व, त्यांचे विविध पैलू उलगडण्याचा प्रयत्न केला आहे. या नाटकात 37 कलाकार असून या नाटकाला एका वेगळ्या उंचीवर नेण्याचा आमचा प्रयत्न आहे. नाटकाचे निर्माते भाऊसाहेब भोईर म्हणाले, चित्रपट नाटकाच्या माध्यमातून रसिक प्रेक्षकांना काहीतरी वेगळे देण्याचा मोरया थिएटर्सचा नेहमीच प्रयत्न असतो. छत्रपती शिवाजी महाराजांचे शौर्य आजच्या पिढीला दाखवण्यासाठी आम्ही शिवतांडवची निर्मिती करण्याचा निर्णय घेतला. मोरया गोसावींच्या साक्षीने आज नाटकाच्या संहितेचे पूजन करण्यात आले आहे. या नाटकाचा पहिला प्रयोग येत्या 28 मार्च रोजी चिंचवड येथे प्राध्यापक रामकृष्ण मोरे नाट्यगृहात होणार आहे. या नाटकाच्या पहिल्या प्रयोगाआधीच राज्याच्या विविध भागातून प्रयोगासाठी विचारणा होत असून एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात गोव्यात सुद्धा 6 प्रयोग होणार आहेत, असेही भोईर यांनी सांगितले.
मोरया थिएटर्स निर्मित शिवतांडव हे आम्ही रंगभूमीवर नाटक आणत आहोत. 28 तारखेला तिथीप्रमाणे जे शिवजयंती आहे त्यानिमित्तानं सायंकाळी 5 वाजता रामकृष्ण मोरे या सभागृहामध्ये याचा निमंत्रितासाठी प्रयोग होईल. पत्रकार असतील, सर्वच मित्रांसाठी. बऱ्याच दीर्घ कालखंड झालेला आहे की रंगभूमीवर असं ऐतिहासिक नाटक आलेलं नव्हतं. महानाट्याच्या माध्यमातून चालू आहे, परंतु चित्रपटाच्या माध्यमातून देखील चालू आहे, परंतु एक वेगळ्या रूपामध्ये. आणि आत्ताच आमचे डायरेक्टर दिलीप भोसले यांनी नमूद केल्याप्रमाणे की छत्रपती शिवाजी महाराज आणि फक्त लढाया हे एवढंच एक माध्यम न ठेवता त्या पाठीमागची त्यांचं तो रयतेचा राजा म्हणून जी त्यांची प्रतिमा आहे किंबहुना ते आपलं ते दैवत आहे. आता एक सुंदर वाक्य बोलले की त्यांना देव बनवून देव्हाऱ्यात ठेवण्यापेक्षा विचार त्यांचे जनमानसात आणणं ही खरी अर्थानं शिवपूजा आहे असं मला वाटतं. आणि म्हणून आम्ही तो प्रयत्न केलेला आहे की छत्रपती शिवाजी महाराज हे विचार कसे, संकटकाळी विचार कसे करायचे, युद्धाला जाण्याच्या पूर्वी किंवा संकट आलं तर कसे तेव्हा विचार करायचे, किंबहुना जर सैन्य हतबल झालं असेल तर त्यांना कसं पद्धतीने त्यांना जोश आणता येईल, ते काय करायचे, हे सगळे तो अद्भुत असं व्यक्तित्व वाचनातून अनेक वेळा सिद्ध झालेलं आहे. परंतु ते रंगभूमीच्या माध्यमातून आम्ही ते आणीत आहोत आणि निश्चितपणे आपल्या माध्यमातून मी रसिक प्रेक्षकांना विनंती करेल, आव्हान करेल की हे नाटक आपली जो प्रेरणास्त्रोत आहे आपल्या महाराष्ट्राचा, तो सर्वांनी थिएटरमध्ये येऊन पाहावा, विशेषतः तिकीट काढून पाहावा. त्यामुळं त्या आपण अशा पद्धतीने आपल्या माध्यमातून देखील आपण आव्हान करावं.
सगळ्यात महत्त्वाचं जे नाटक किंवा कलाकृती जेव्हा आम्ही तुमच्यासमोर मांडतो तेव्हा त्यातला सगळ्यात महत्त्वाचा जो भाग असतो, ज्याला आपण बॅकबोन म्हणतो, तो असतो लेखक. आणि प्रताप गंगावणेंसारखा सिद्धहस्त लेखक ज्यांनी हे नाटक लिहिलेलं आहे, त्यांचे शब्द, प्रत्येक कलाकाराचं स्वप्न असतं की त्यांचे शब्द आम्हाला एकदा कधीतरी खेळवायला मिळू द्यात. आणि ते पुन्हा एकदा स्वराज्यरक्षक संभाजीनंतर शिवतांडवमध्ये मला ती संधी पुन्हा एकदा मिळते आहे. आमचे डिरेक्टर साहेब आत्ताच तुमच्याशी त्यांनी संवाद साधला. भोसले सर यांनी खूप काम केलेलं आहे, त्यामुळे त्यांना ह्या इतिहासाविषयक जाण आहे. म्हणजे एखाद्या विषयाचं जेव्हा आपण हाताळणी करतो तेव्हा त्याचा अभ्यास करणं फार महत्त्वाचं असतं. तो अभ्यास त्यांच्या रचनेतून दिसतो, त्यांच्या बोलण्यातून दिसतो, त्यांच्या वाचनातून दिसतो. त्यामुळे ह्या सगळ्या लोकांबरोबर काम करताना खरंच खूप मजा येते.